हो, येते.
हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि आता मी चालले लक्ष्म्या बघायला. तर आधी चाललो वरच्या बहिणीच्या घरी. मी, वहिनी आणि पिंकी आणि त्या मावशी आहेत. त्या साडी वगैरे घातले. हे बघा, साडी वगैरे घातली आणि निघालो.
हो, जर पाणी द्या ना.
निघालो मी आहेत. हे बघा, इकडे वहिनी तयार झाल्यात, चहा वगैरे बनवून झाला. तर चला रिक्षात चाललो, हे परत घ्यायला येणार आहेत.
फटाक वगैरे वाजवा की. मराठी जिंकली की GR काढला ना.
म्हटलं जाते, ठीक आहे. मग साडी घातली आज, कलर छान वाटायला स्पेशली म्हणजे.
वाजवा आपल्याला वाजवा.
आणि मेकअप वगैरे काही केलं नाही, असं चालले.
आहे तर दोन आहेत.
हा चला, तर आम्ही आलो वरी आता. हे बघा, ह्या रिक्षात आलो. हे माझ्या मोठ्या बहिणीचं घर. थांब 2 मिनिट. हे मोठ्या बहिणीचं घर. हे तनिष्का, दुर्वा. हा हे बघा, हे समोरच बसवल्यात लक्ष्म्या. हे आमच्या मोठ्या मॅडम बहीणबाई,
हाय.
मोठी बहिणी. आणि हिने या लक्ष्म्या केल्यात उभा. हे बघा.
ती एक लोटा जल इकडे ठेवायचं की मग महादेवाजवळ.
हो काही महादेव मस्त गेलाय.
तुम्ही मस्त केलंय बघा उगं.
हे बघा, हे पण छान केलंय बाई.
हो, इकडं हो, इथं एक आहे ना मग एक लोटा जल इकडे एक आहे.
हे बघा, एक लोटा जल सारी समस्या का हल.
नाही छान लावलं ना? छान नाही लावलं.
मस्त आहेत. ही मोठी बहीण, ही तनिष्का, ही दुर्वा.
हाय.
पिंकीनं जसं काय बघितलंच नाही तो आता असं बोलायला. हाय गाईज बोल. हा
हर हर महादेव.
तुम्ही लयच भारी केलंय बघा.
ह्या वहिनी, मावशी, मस्त केलंय.
आलते का बायका सगळे विचारा.
बिना सपोर्ट एक इंसान काफी है ये सब के लिए.
हर हर महादेव.
<laughs> है एक इंसान ही काफी है ये सब के लिए. एकट्यानंच केलं हिने म्हणून म्हणाले. हे बघ,
मस्त.
तर आता आम्ही चहा वगैरे घेतला आणि हे बघ कप्पा वगैरे इथंच आहेत किचनवर. तर तोंड धुते. चहा पिल्या पिल्या ना असे ओठ वगैरे चिकट चिकट होतात, म्हणून मला ते धुवायलाच लागतं तसं. हे बघा, चहा वगैरे झालं, निघायचं आता. हे पिंकाबाई इकडं आणि ह्या आमच्या बहीणबाई, ही दुर्वा मॅडम. <laughs> बोल की.
इकडे निघायला तयार आहेत. रिक्षा दरवाजात थांबलेला आहे आमचा. आम्ही असंच थांबलेलो तरी पण बसला. म्हटलं ठीक आहे, बसून जाते थोडा वेळ.
चहा बी घे ना देवांची.
कशा वाटल्या लक्ष्मी नक्की सांगा.
आरोहीच आहे का? कुणाच आहे मग ते?
हे बघा,
पिचं आता डबल काय होत नाही.
कमेंट करून सांगा. तर चला निघालो तर आम्ही घरी.
आज गणपतीला काही नसते.
बघू की जाऊन तरी आता का
काहीच नसते. काय नसतं हिला तीच म्हणलं. उद्याच्याला जाऊ. उद्या जाऊत ना, उद्या उघडते.
हे नाही राहायला तयार नाहीत ना, उद्या जायचं म्हणाले.
उद्यापासून उघडतात गणपती. आज उघडत सुद्धा काही ते उघडले सुद्धा नसते.
चल चाललो आता आम्ही.
या लगेच या बरं.
आभाळ पण वाजायले. हे चल
या लवकर लगेच या. पुन्हा पाऊस आला की पुन्हा तुम्ही बसणार इथंच बघा. या बाय, तुमच्या एवढं भारी नाही पण चांगलं केलं.
चला, बाय
लक्ष्मी सुंदर आहे. अगं बाय, हाय का भारी आणि कसं काय नसते.
Bye.
Bye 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 bye.
पाऊस यायलाय बर का, पाऊस यायलाय. थेंब थेंब.
बेसताना आपण चला.
चला पिंकी.
या आओ. जरी पाऊस आला तरी
हा पिंकी. हो काय रिक्षा, एवढा रिक्षा एवढं सांग, माणसं एवढे मोठे. <laughs> चला रे.
ए पिंकी ताई, राहू दे, रिक्षात बसायचं ना, जागा नाही म्हणा.
अगं रे गाडी रिक्षात बसून लाव किती बंद. नको नको चल गाडीवर येते कशा. चल चल अगं चल. तर बहिणीच्या घरातून आम्ही डायरेक्ट इकडे आलो इंग्लिश स्कूल बघण्यासाठी. कळंबमध्ये कॅनव्हस इंग्लिश स्कूल म्हणून आहे, तर खूप चांगली आहे असं ऐकलं होतं. तर भावाला बोलले की चला मला ते बघायचे. तर गाडी घेऊन आला भाऊ आणि मग आम्ही बघायला गेलो. तर खूप चांगलं वाटलं ती शाळा बघून. तर चला हा ब्लॉग जो आहे तो आता इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून सांगा नक्की ब्लॉग हा कसा वाटला तो. ओके, तर चला बाय बाय.